कोल्हापूर शहर वाहतूक विभागाकडून कर्कश मॉडिफाय केलेले तसेच बेकायदेशीर बसवलेले सायलेन्सर दिनांक दहा जानेवारी रोजी दसरा चौक येथे नष्ट करण्यात आले. कोल्हापूर शहरात वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातच हौस म्हणून गाड्यांचे कंपनी फिटिंग केलेले सायलेन्सर काढून त्या जागी बेकायदेशीर मॉडिफाय केलेले कर्कश आवाजाचे सायलेन्सर बऱ्याच वाहनांना बसवल्यामुळे शहरातील वृद्ध, आजारी रुग्णांना, विद्यार्थ्यांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. त्याचप्रमाणे शहरातील ध्वनी प्रदूषणाच्या समस्या वाढत चालल्या आहेत. याची दखल घेत पोलीस अधीक्षकांनी शहर वाहतूक शाखेला अशा वाहनांवर कारवाई करण्यास सांगितले होते. या आदेशानुसार शहर वाहतूक शाखेने अशा वाहनांवर कारवाई करत सातशे सदतीस सायलेन्सर जप्त करून सुमारे बारा लाख रुपये इतका दंड वसूल केला. जप्त केलेल्या सायलेन्सरवर दसरा चौक या ठिकाणी रोड रोलर फिरवून हे सायलेन्सर नष्ट करण्यात आले. पोलिसांच्या या कारवाईचे शहरवासियांकडून समाधान व्यक्त होत आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.